आपण पाहत असलेला हा व्हिडिओ अमळनेर नगर परिषद मधील अग्निशमन विभागाचा आहे. यात आपल्याला अग्निशमन विभाग प्रमुख दारू आणि दारूचे खांबे दिसत असतील. दारूचा ग्लास भरलेला आहे. याचाच अर्थ कर्तव्यावर असताना विभाग प्रमुख चक्क दारू ढोसत असावा असा अंदाज तुम्ही लावू शकता. ज्याने हा व्हिडिओ चित्रित केला आहे त्याच्यासमोर दारूचा ग्लास धरून हे विभाग प्रमुख कर तुला काय करायचे ते कर आणि टाक कुठे टाकायचं आहे असे बिनधास्तपणे सांगतो आहे. ना कोणाची भीती ना कोणाचा धाक. नव्याने हजर झालेले मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी देखील हा व्हिडिओ पाहिला आहे. त्यावर ते कारवाई करतील का असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान अग्निशमन विभाग प्रमुख नितीन खैरनार असून त्याच्यावर काय कारवाई करणार असा सवाल मुख्याधिकारी यांनी विचारला असता त्यांनी सदर कर्मचाऱ्याला नोटीस बजावणार असल्याचे सांगितले. शहरात कुठे आग लागली तर आग विझवण्यासाठी सदर विभाग नेहमी तत्पर असावा लागतो. या व्हिडिओमधील अधिकारी मात्र स्वतः आपली दारूने आपली आग विझवतो आहे. याला आपण काय म्हणावं? वरिष्ठ नोटीस काढतील, सदर महाशय उत्तरही देतील आणि पुढे हा प्रकार सर्रासपणे नेहमीप्रमाणे सुरू राहील यात शंका नाही. नपची अब्रू वेशीवर टांगणाऱ्यावर मोठी कारवाई झाली पाहिजे अशी मागणी व्हिडिओ काढणाऱ्या तरुणाने जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
अहो साहेब, अहो करणार साहेब, उघडा हो.
काय?
काही नाही, बस बघायला आलो काय चालू आहे काय नाही.
काढ ना फोटो, काढ ना.
काही नाही, बघायला आलो साहेब.
काढ, काढ, फोटो काढ. काढ अजून घे.
तेच ना, तोच फोटो घ्यायला आलो साहेब मी.
जा.
हां, तेच साहेब, तोच फोटो घ्यायला आलो साहेब. ओके साहेब, मस्त. हे ऑफिस कार्यालय नगरपालिकेच्या अग्निशमन विभाग प्रमुख दारू पिताना.
हा, चल जा.
हां.
टाक, टाक.
हां, टाक नाही. अग्निशमन विभाग प्रमुख साहेब दारू पिताना. ठीक आहे.
अमळनेर तालुक्यातील खवशी येथील रहिवासी तथा BSF मध्ये सेवेत असलेले सुनील सुरेश सोनवणे यांचे कर्तव्यावर असताना 15 फेब्रुवारी रोजी आकस्मिक निधन झाले. दरम्यान सोनवणे यांच्या पार्थिवावर शुक्रवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ आणि परिसरातील शोकाकुल बांधव उपस्थित होते.
त्यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, एक मुलगा, एक मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. तालुक्यातील लोंढवे येथील मराठा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वर्गीय आबासो एस. एस. पाटील माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. तसेच वर्षभरात विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध परीक्षा व खेळाच्या स्पर्धांमध्ये नाविन्यपूर्ण यश प्राप्त केल्याबद्दल यावेळी मान्यवरांच्या हस्ते पदक व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर BS. Patil, Bansilal Bhagwat, मुख्याध्यापक बाळासाहेब पाटील यांसह मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन वाल्मिक पाटील व आभार DM Pawar यांनी मानले. रितेश विश्वास पवार याची भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद तांत्रिक सहाय्यक वर्ग 2 या पदावर नियुक्ती झाली आहे. मालपूर येथील रहिवासी सेवानिवृत्त शिक्षक विश्वास तुकाराम पवार यांचे चिरंजीव रितेश विश्वास पवार याची भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद तांत्रिक सहाय्यक वर्ग 2 या पदावर भोपाळ येथे नियुक्ती झालेली आहे. सांख्यिकी विज्ञान या विषयाचे पदवीचे शिक्षण प्रताप महाविद्यालय व पदव्युत्तर पदवी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठमधून घेतलेले आहे. त्याच्या निवडीबद्दल धार ते मालपूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील शैक्षणिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. ST प्रवर्गात आरक्षण मागणाऱ्या धनगर समाजाची याचिका मुंबई हायकोर्टाने फेटाळल्याने अमळनेरात लोकसंघर्ष मोर्चा व आदिवासी पारधी विकास परिषदेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून फटाके फोडत जल्लोष करण्यात आला. यावेळी लोकसंघर्ष मोर्चा व आदिवासी पारधी विकास परिषदेचे पन्नालाल मावळे, ज्येष्ठ नेते मधुकर चव्हाण, गुलाब बोरसे यासह कार्यकर्ते सहभागी झाले.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विजय असो.